शेतातील बहरलेला कापूस पाहिला, शेतातील पिकाला लागलेले बोंड पाहिले की प्रत्येकच शेतकऱ्याची उत्सुकता असते की या वर्षाला आपल्याला आपल्या एका एकरामध्ये काय ॲव्हरेज येणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनं फक्त एका मिनिटामध्ये कापसाचं ॲव्हरेज कसं काढायचं हे सांगणार आहोत. की तुम्ही म्हणाल, सर तुम्ही ज्या पद्धतीने ॲव्हरेज काढायचं सांगितलं होतं त्याच पद्धतीने एकदम एक नंबर ॲव्हरेज निघालेला आहे, अचूक असा ॲव्हरेज निघालेला आहे. मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे, तुम्ही पाहता चॅनल कृषीतंत्र. कृषीतंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक वेळा आपण यूट्यूबवरती व्हिडिओ पाहून सूत्राच्या माध्यमातून ॲव्हरेज काढण्याचा प्रयत्न केला, पण आपलं ॲव्हरेज चुकलं. सुरुवातीला असं वाटलं ॲव्हरेज काढल्यानंतर की आपल्याला 10 क्विंटल एकरी ॲव्हरेज येणार आणि ज्यावेळेस आपण त्याची विक्री केली कापसाची तर त्यावेळेला आपल्याला असं लक्षात आलं की एकरी 6 क्विंटल आपल्याला ते घरामध्ये ॲव्हरेज आलेलं आहे. मित्रांनो, काही चुका आपण करत असतो आणि ह्या जर चुका आपण केल्या नाही, योग्य पद्धतीने ॲव्हरेज काढलं, योग्य पद्धतीने गणित बांधलं तर मित्रांनो कोणतंही चूक नाही केली तर ॲव्हरेज ॲक्युरेट निघतो. त्यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. यामध्ये आपल्याला 4 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामधली पहिली महत्त्वाची आहे की आपण लागवड पद्धत कोणती वापरली, म्हणजेच काय तर 3x1 कापूस आहे, 4x1 आहे, 3x3 आहे किंवा 3.5x1 आहे, ही आहे लागवड पद्धत. याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे ॲव्हरेज काढण्यासाठी, ती म्हणजेच काय की आपण एकरी ॲव्हरेज काढणार आहोत, पुड्यानुसार किंवा बॅगनुसार नाही. तर एका एकरामध्ये आपले कापसाचे झाडं किती बसले हे आपल्याला काढणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला सूत्र आहे ते देखील आपण सांगणार आहोत. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट महत्त्वाची आहे की आपल्या झाडाला किती बोंड आहेत, म्हणजे आपण ज्यावेळेस शेतामध्ये पाहणी करू तर त्यावेळेस आपल्याला जर काय ॲव्हरेज काढायचं असेल तर आपल्याला बोंडांची सरासरी काढणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक झाडाला सारखे बोंड तर नसतात ना, म्हणूनच आपलं गणित चुकत असते. मग त्यामुळे आपल्याला सरासरी देखील काढावं लागणार आहे. आणि चौथा मुद्दा आणि शेवटचा मुद्दा ह्या 4 गोष्टीमधला, जे की तुमचं जे काही कापसाचं बोंड आहे त्याचं वजन किती आहे, म्हणजे कापूस जो फुटला तर त्याचं ग्रॅमचं वजन किती आहे, 3 ग्रॅमचं बोंड आहे, 4 ग्रॅमचं बोंड आहे की 5 किंवा त्यापेक्षा जास्त. शेतकरी मित्रांनो, ह्या 4 गोष्टी आपण जर ॲक्युरेट या सूत्रामध्ये टाकल्या तर मित्रांनो 100% आपलं ॲव्हरेज अचूक निघणार आहे. मित्रांनो, आता आपण समजून घेऊया की पहिली गोष्ट, एका एकरामध्ये आपल्याला झाडांची संख्या काढणं गरजेचं आहे. आपण ते प्रत्येक झाड तर मोजू शकत नाही, एका एकरामधले झाड मोजणं म्हणजे एवढं सोपं नाही, पण त्यासाठी एक पद्धत आहे. ती पद्धत अशी आहे की एका एकरामध्ये तुमच्या शेतामध्ये जी लागवड पद्धत आहे त्याच्यानुसार तुम्ही हे झाडांची संख्या काढू शकता. जर तुमच्या शेतामध्ये 4x1, 3x1 3 बाय 3 किंवा 3.5 बाय 1 जर असतील तर कशा पद्धतीने तुम्ही झाडं काढायचे याचं सूत्र मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, 1 एकर म्हणजे किती असते हे सर्वात महत्त्वाचं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. 1 एकर म्हणजे 43,560 स्क्वेअर फूट असते. तर दुसरा मुद्दा आपल्याला काय आहे की आपली लागवड पद्धत काय आहे. आता 4 बाय 1 तुमचं असेल आणि गणितामध्ये तुम्ही टाकल्या स्क्रीनवर तुम्हाला सर्व गोष्टी दिसत आहे. 4 बाय 1 असेल 43,560 भागीला 4 बाय 1 म्हणजे 4, तर याचं झाडांची संख्या निघते 10,890. तुमचं 3 बाय 3 असेल तर याची झाडाची संख्या निघते 4,840. तुमची लागवड पद्धत 3.5 बाय 1 असेल तर तुमच्या झाडांची संख्या निघते 12,445. आपण सरासरी ह्याच जे काही लागवड पद्धती आहेत ह्या अनेक शेतकऱ्याकडे असतात, म्हणून याचंच गणित तुम्हाला काढणार आहोत. आता आपल्याला झाडांची संख्या समजली किती कोणत्या लागवड पद्धतीमध्ये. आता आपल्याला दुसरी गोष्ट काय महत्त्वाची आहे माहिती असणं, ती म्हणजे आपल्या झाडाला बोंड किती आहेत. मग आपण काय करायचं आहे, शेतामध्ये जायचं, पाहणी करायचं आहे, 10 ते 12 झाडाचे बोंड मोजायचे आहे. भले आपल्याला यामध्ये उशीर लागेल पण जास्त झाडाचे बोंड आपण मोजले तर सरासरी काढायला सोपी जाते. मग आपण 5-10 झाडांचे बोंड मोजले तर ती सरासरी कशी काढायची त्याच्यासाठी एक सूत्र आहे मित्रांनो. त्या पद्धतीनं आपण जर काही सरासरी काढली, समजा आपण 5 झाडाचे बोंड मोजले, आपल्या एका झाडाला 20, 35, 15, 40, 25 एवढे बोंड लागलेले आहेत, म्हणजे 5 झाडाला, आणि भागेला किती करायचं आहे 5. जेवढे झाडं तुम्ही मोजाल तेवढे झाडाची संख्या ही भागीला असणार आहे आणि वरी त्याचं बेरीज असणार आहे. त्यानंतर आपलं जे गणित आहे ते निघालं 27. यापेक्षा जास्त तुमच्या झाडाला बोंडा असू शकतात, तर ती 25 बोंडाची आपल्या पिकामध्ये निघाली. तुमच्या इथे 50चे निघू शकते, 75 निघू शकते किंवा तुमच्या झाडाला 100ही बोंडा असू शकतात. आता आपल्याला ऑलरेडी माहीत आहे की आपल्या कापसामध्ये एका एकरामध्ये झाडं किती बसले. त्याच्यानंतर सरासरी देखील आपण काढलेली आहे की 25 बोंड एका झाडाला निघाले आहे. दोन गोष्टी माहीत झाल्या. आता तिसरी गोष्ट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, ती म्हणजे आपलं जे काही बोंड आहे त्याचं ग्रॅमचं वजन किती आहे. बऱ्यापैकी ज्या व्हेरायटी आहेत, जे टपोऱ्या टपोरा बोंड आहे ते 6 ग्रॅमपर्यंत भरते. पण माझ्या माहितीप्रमाणे आज रोजी जी कंडिशन आहे, यावेळेसच्या ज्या अतिवृष्टी झाली, पाऊस झाला, तर त्यानुसार आपल्या बोंडाची साईज हे 3.5 ते 4, म्हणून आपण याला 3.5, 4 किंवा 5 पर्यंत आहे, तर आपण 4 ग्रॅम एका बोंडाचं वजन पकडून चालूया. त्याच्यामुळे आपल्याला ॲव्हरेज चांगल्या पद्धतीनं काढता येईल, जसे की तुम्ही आता स्क्रीनवर पाहू शकता. आता काय करायचं आहे, इथं चारीच्या चारही सूत्र तुम्हाला ॲट ए टाइम दाखवणार आहोत आपण, म्हणजे 4 बाय 1, 3 बाय 1, 3 बाय 3 आणि 3.5 बाय 1. आता हे गणित करता वेळेस आपल्याला काय करायचं आहे, बोंड संख्या आहे आपल्या झाडाला सरासरी 25, बोंडांचं वजन आहे 4 ग्रॅम.
आणि मित्रांनो, ज्यावेळेस आपण एका झाडाचे आता ग्रॅमचं वजन आपल्याला काढावं लागणार आहे, कारण एका झाडाला किती ग्रॅम कापूस लागतो हे जर आपल्याला माहिती झालं तर आपण एका एकरामध्ये जेवढे झाडं बसले त्याच्यावरून त्याचं गणित काढू शकतो की एका एकरामध्ये किती ग्रॅम कापूस होतो त्याचं निघते. आता इथं पाहू शकता 25 गुणिला 4 म्हणजे एका झाडावर आपल्याला 100 ग्रॅम कापूस मिळणार आहे. जर आपले बोंडा जास्ती असतील तर जास्त निघणार आहे. मग इथं तुम्ही संख्या बदल करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देखील आपण सर्वच्या सर्व गोष्टी देणार आहोत, तुम्हाला एका एकरामध्ये किती कापूस होणार आहे. आता पाहूयात की आपण ज्यावेळेस 4 बाय 1 आपला कापूस आहे तर आपल्याला काय करायचं आहे, 10,890 गुणिला 100 करायचे आहे, कारण आपण ग्रॅमचं वजन काढणार आहोत. 100 केल्यानंतर 10,98,000 ग्रॅममध्ये आपलं हे उत्तर निघणार आहे. आता हे झाल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याच्यानंतर 3 बाय 1चं जे काय 14,520 गुणिला 100 तर 14,52,000 असं उत्तर येते ग्रॅमचं. आपण जर 3 बाय 3 लागवड पद्धत असेल तर इथे पाहू शकता 4,840 गुणिला 100 तर 4,84,000 असं ग्रॅमचं वजन येते. आणि जी आपली एक शेवटची आहे 3.5 बाय 1 लागवड पद्धत, यामध्ये 12,445 गुणिला 100 म्हणजे 12,44,500 ग्रॅम असं उत्तर येणार आहे. आता तुम्हाला स्क्रीनवर ह्या सर्व गोष्टी दिसत आहे मित्रांनो. आता बघा, याचं गणित काढणं खूपच सोपं आहे. आता कसं असते, हे सर्व गोष्टी ग्रॅममध्ये निघाल्या तर किती ग्रॅम म्हणजे 1 किलो, तर 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलो होतो. त्यासाठी आपले जे काही आकडे आलेले आहेत त्याच्या भागेला आपल्याला काय करायचं आहे, 1000 1000 1000. पण एवढं करून तुम्हाला बारकाईनं उत्तर काढण्याची गरज नाही. याच्यामध्ये एक ट्रिक आहे. आता आपलं उत्तर काय आलं होतं 4 बाय 1 मध्ये, 4 बाय 1 मध्ये उत्तर आपलं आलं होतं 10,98,000 ग्रॅम. तर आपण काय करायचं आहे, डायरेक्ट याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 10 नंतर एक पॉईंट मारायचा आहे. मित्रांनो, जास्त गणित करण्यापेक्षा 10 नंतर एक पॉईंट मारायचा, तर आपलं 4 बाय 1 मध्ये आपल्याला 10 क्विंटल 98 किलोचा ॲव्हरेज येते. त्याच्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता 3 बाय 1 मध्ये आपल्याला उत्तर आलं होतं 14,52,000. तर या 14 नंतर एक पॉईंट मारायचा, तर आपल्याला 3 बाय 1 मध्ये ॲव्हरेज येणार आहे 14 क्विंटल 52 किलो. 3 बाय 3 मध्ये आपल्याला ॲव्हरेज येणार आहे 4 क्विंटल 84 किलो आणि 3.5 बाय 1 मध्ये आपल्याला ॲव्हरेज येणार आहे 12.44 म्हणजे 12 क्विंटल 44. किती सोप्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे. आता हे झालं होतं 25 बोंड आमच्या कापसाला सरासरी आहे असं आपण पकडून चाललो होतो. तुमच्याला 50 असतील तर तुम्ही काय करायचं आहे, 50 गुणिला 4 बोंडांची संख्या, तर जी काय उत्तर येईल ते इथे ॲड करायचं आहे आणि त्याच्यानंतर साहजिकच तुमच्या कापसाचं एका एकरामध्ये जे ॲव्हरेज येणार आहे ते निघणार आहे. आता याच्यानंतर काही गोष्टी आपल्याला लक्षात घेणं आहे की इथे बऱ्याच शेतकऱ्याच्या चुका काय होतात. ज्या वेळेला आपण झाड मोजायला सांगतो तर शेतकरी मित्र काय करतात, बांधाकडेचे जे काय झाड आहेत त्याचे बोंड मोजतात. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की बांधा काठचे जे काही झाड आहेत ना, त्या सर्व झाडाला मोठ्या प्रमाणात बोंड असतात. म्हणजे मध्ये जर 25 बोंड असतील तर इथे 50, 55, 100 पर्यंत बोंड असतात. आमच्या एका व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं आहे. म्हणून ज्यावेळेस कापसाची मोजणी करायची तर मध्ये जाऊन बोंड मोजायचे आहे. जिथं कमीत कमी कापसाचे बोंड असतील त्याच्यावरून जर सरासरी काढली तर आपलं जे उत्तर भलेही यावेळेस कमी निघत असेल, पण ज्यावेळेस प्रत्यक्ष कापूस येतो, आज जर 10 क्विंटल ॲव्हरेज निघाला तर 11 ते 12 क्विंटलपर्यंत आपला ॲव्हरेज जातो मध्ये जर आपण मोजलं तर. दुसरी गोष्ट, एक चूक काय करतो शेतकरी, बोंड मोठं दिसलं की त्याला वाटते हे 7 ग्रॅमपर्यंत जाईल, 6 ग्रॅमपर्यंत जाईल. तर तुम्ही ग्रामचं जे वजन आहे हे कमीत कमी पकडा यावेळेस, म्हणजे 4 पकडा, 4.5 पकडा किंवा 3 पकडा, जे उत्तर येईल त्याच्यापेक्षा जास्तच ॲव्हरेज तुम्हाला होईल. म्हणून मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीनं तुम्हाला कोणत्याही लागवड पद्धतीचं जास्त कितीही बोंड असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे की तुमच्याला 50 बोंड असतील तर किती ॲव्हरेज येईल, 75 बोंड असतील तर किती ॲव्हरेज येईल, 100 बोंड असतील तर किती ॲव्हरेज येईल, तुमचं ग्रॅमचं बोंड किती आहे याच्यावरती हा सर्व खेळ ठरतो. तर मित्रांनो, सांगायला भलाही आपल्याला उशीर लागला असेल की 7 ते 8 मिनिटं लागली की अशा पद्धतीने ॲव्हरेज काढा, पण तुम्ही जर सूत्रानुसार चालले तर अगदी एका मिनिटामध्ये तुमचं जे कापसाचं ॲव्हरेज आहे ते निघणार आहे. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरही शेतकरी मित्रांना कापसाचा ॲव्हरेज अगदी सोप्या पद्धतीने एका मिनिटामध्ये काढता येईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.